महाराष्ट्रातील बांधकाम कामगार विषयक कायद्याची अंमलबजावणी करायचंच नाही असं या महाराष्ट्र सरकारने ठरवलेलं दिसतंय. आणि हे अनेक वेळा कायद्याचा भंग शासनाकडून सुरू आहे असं त्यांना सांगून सुद्धा त्याच्याबद्दल ते काहीही खुलासा कराव्यास तयार नाहीत. विशेषतः हे जे महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे ते खरं म्हणजे कायद्याने स्वायत्त आहे आणि महाराष्ट्र शासनाने त्यांना सल्ले द्यायचे आहेत किंवा मंडळाने घेतलेले जे निर्णय असतील, जे बरोबर निर्णय असतील ते शासनाने त्याचं समर्थन केलं पाहिजे किंवा ते संमती त्याला दिली पाहिजे. अर्थात या मंडळाकडून जे कायदेशीर त्या मंडळाच्या <clears throat> कामगारांच्या कार्याबद्दल आखून दिलेली कार्यपद्धती ही जर वापरली गेलेली असेल तर शासनाला त्याच्याबद्दल नाही म्हणता येणार नाही. परंतु आता महाराष्ट्राचं शासन जे आहे ते बांधकाम कामगारांच्या संदर्भात कसलीही कायद्याची प्रक्रिया राबवण्यास तयार नाही. किंबहुना महाराष्ट्र शासन बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ जे आहे त्यातील प्रत्येक तरतूद हे पूर्णपणे उधळून लावत आहे. मी यापूर्वी सुद्धा अनेक वेळा आपल्याला सांगितलेलं आहे की या मंडळावर कामगार संघटनांचे 3 प्रतिनिधी, मालक संघटनांचे 3 प्रतिनिधी यांची नेमणूक मागील 4 वर्षापासून महाराष्ट्र शासनाने केलेली नाही आणि यांना कोणी जाब विचारत नाही. कामगार मंत्र्यांना विचारलं की या मंडळावर का नाही प्रतिनिधी नेमलेले, तर ते असहाय्यपणे सांगतात की हे माझ्या हातात नाही, सचिव तर काय बोलायचं कामच नाही, ते माझं कामच नाही असं म्हणतात. म्हणजे या प्रश्नाला सरळ सरळ उत्तर न देता नेमायचं नाही. आणि नेमायचं नाही त्याचं कारण दुसरंही असं आहे की त्याच्यामुळे आज या मंडळावर, कारभारावर लोकप्रतिनिधींचा जो दबाव पाहिजे, कामगार संघटनांचा जो अंकुश पाहिजे, त्याच्यासाठी कायद्यामध्ये आखून दिलेली कार्यपद्धती आहे ती पूर्णपणे यांनी उधळून लावलेली आहे. दुसरं असं आहे की सोशल ऑडिट याचं केलं जात नाही. म्हणजे यांचा जो सर्व कारभार आहे, कामगारांचेच पैसे आहेत, कामगारांना कसे वाटलेले आहेत हे सांगण्याची नैतिक जबाबदारी त्यांची आहे, परंतु हे सोशल ऑडिट त्याचं करत नाहीत. तिसरी बाब अशी आहे की हायकोर्टने दिलेले निर्णय जे असतात ते त्यांनी पाळायचंच नाही असं ठरवलेलं आहे.
2021मध्ये हायकोर्टने त्यांना आदेश केलेला आहे की महाराष्ट्र शासनाने 6 महिन्याच्या आत, म्हणजे 2021मध्ये सांगितले की कामगारांना सानुग्रह अनुदान असो किंवा बोनस असो याच्याबद्दलचा निर्णय तुम्ही 6 महिन्यात घ्या. तो निर्णय त्यांनी अजूनही घेतलेला नाही, 4 वर्ष होऊन गेलेले आहेत. त्यांनी असंही सांगितलेलं आहे की ज्या कामगार संघटनांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये केस दाखल केली होती, उदाहरणार्थ निवारा बांधकाम कामगार संघटना, त्यांच्याबरोबर या मंडळाच्या सचिवांनी वेळोवेळी चर्चा करावी, कामगारांच्या समस्यासंबंधी चर्चा करावी, ऑनलाईन कार्यपद्धतीविषयी चर्चा करावी. परंतु या मंडळाचे सचिव इतके बेजबाबदार आहेत की गेल्या वर्षभरामध्ये त्यांनी एकही मीटिंग आयोजित केलेली नाही. अशा प्रकारे हे काम चालू आहे. त्याचबरोबर आम्ही जे मांडलेले मुद्दे आहेत, निवेदन आहे, त्या निवेदनाची पर्वा केली जात नाही, मीटिंग बोलवली जात नाही. फक्त ईमेलद्वारे जर आम्ही निवेदन पाठवलं तर आमचं निवेदन कामगार विभागाकडे पाठवून दिलेलं आहे असं ते आम्हाला कळवतात. पण हा कामगार विभागसुद्धा इतका महान आहे की त्यांनासुद्धा आम्ही निवेदन पाठवलेलं असतं, ते मात्र आमच्या निवेदनाला उत्तर देत नाहीत. मिळालं नाही मिळालं, ईमेलद्वारे केलं. त्यांना कामगार मंत्र्यांच्याकडून किंवा त्या मुख्यमंत्र्यांच्याकडून, उपमुख्यमंत्र्यांच्याकडून निवेदन त्यांच्याकडे जात, तुम्ही याच्याबद्दल कारवाई करा. त्यांना विचारलं काय कारवाई तुम्ही केली तर काही सांगायला तयार नसतात. तर हे सर्व सुरू आहे. याच्याबद्दल खरं म्हणजे बांधकाम कामगार कार्यकर्त्यांनी काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. झाली ना आता 14 वर्ष होऊन गेली, तुम्ही काय नेहमी कार्यकर्ते जे आहेत, एजंट आहेत, बांधकाम कामगार विषय काय तुम्ही पहिलीच थांबणार आहात का? कामगार कार्यकर्ते स्वतःला जे नेते म्हणून घेतात त्यांनी या कायद्याचं पुस्तक वाचलेलं नाही, या कायद्यात त्या तरतुदी बघितलेल्या नाहीत, कशा पद्धतीने त्या मांडणी केली पाहिजे याच्याबद्दलही विचार करत नाहीत. पिशवीमध्ये कागद भरायचं आणि <clears throat> स्वतःला अण्णा, दादा, मामा म्हणून घ्यायचं, हे जे सुरू आहे हे कुठंतरी याच्याबद्दल सर्वांनी गंभीरपणे विचार केला पाहिजे. आणि विविध व्हॉट्सअप ग्रुपवर नुसता कॉमेंट्स टाकत बसायचे, असं झालं तसं झालं, हे होत नाही. काय कॉमेंट्स टाकाव्यात, काय विचारावं हे तर समजायला पाहिजे. आणि खरं म्हणजे कामगारांना आणि कार्यकर्त्यांना हे समजायला पाहिजे की सरकारचे काय अधिकार आहेत आणि ते या अधिकारांचा ते वापर कसा करत नाहीत, ही एक बाब झाली. दुसरी बाब अशी आहे की आपण काय करायला पाहिजे. खरं म्हणजे याच्यामध्ये 24 नोव्हेंबर 2024 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने जो दिलेला निकाल आहे त्याचं विडंबन चालू आहे म्हणा किंवा त्याचं उल्लंघन चालू आहे म्हणा. त्याच्या पूर्वी जी पद्धत होती ती सगळी यांनी हाणून पाडलेली आहे. जास्तीत जास्त कामगारांना त्रास करायचा, कामगारांनी नोंदणी करू नये, कामगारांनी बांधकाम कामगारांचे लाभ घेण्याचा नाद सोडून द्यावा, असा प्रयत्न सुरू आहे. त्याच्यासाठी तरी दक्षता पथक आहे. दक्षता पथकाच्या नावाखाली कामगारांच्यामध्ये दहशत निर्माण करणे आणि बोगस म्हणून बोंबाबोंब करणे. आता मला सांगा, हे 3 महिने होऊन गेले दक्षता पथक स्थापन करून, किती बोगस कामगारांना सापडले महाराष्ट्रामध्ये? 60 लाख बांधकाम कामगारांची नोंदणी आहे आणि आता त्यांनी नोंदणी हळूहळू कापायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे नूतनीकरण होत नाही, कारण तुमचं एक वर्ष संपलं की तुमचं नूतनीकरणाचा अर्ज करायला पाहिजे. त्याला काही जिल्ह्यांच्यामध्ये 6 महिने 7 महिन्याच्या तारखा मिळतात. आणि आता तर त्यांनी कमालच केली, म्हणजे इतकी चेष्टा करतात, त्यांना काही बांधकाम कामगारांचं देणं घेणं नाही. म्हणजे आता त्यांनी एका बाजूनं सांगायचं, स्वतःचं कौतुक स्वतःच करून घ्यायचं की बघा आम्ही तुमचा 1 रुपयासुद्धा तुम्हाला द्यायला लागू नये याची तरतूद केली. आणि दुसऱ्या बाजूला आज त्यांनी ऑनलाईन सुविधा ठेवलेली नाही की ठीक आहे तुम्ही 1 रुपया रद्द केला, परंतु आमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर त्याला MH number तुम्ही का देत नाही, ते सगळं बंद करून ठेवलेलं आहे. आणि हे असं असल्यामुळे की या सर्व प्रश्नांच्या बद्दल एक वाक्यता किंवा नेमकं आपण काय करायला पाहिजे याच्याबद्दल कामगारांनी आता ठरवायला पाहिजे की किती दिवस आपण मूर्खपणा करायचा. बांधकाम कामगारांच्या व्हॉट्सअपवरच्या ग्रुपमधल्या चर्चा ह्या इतक्या वाह्यात आणि बेजबाबदार असतात की हास्यास्पद असतात की त्यांना हे समजत नाही की कोणचा प्रश्न कोण लढवणार आहेत, कोण सोडवणार आहेत. व्हॉट्सअपवर काही नुसता प्रश्न मांडला म्हणजे तुमचा प्रश्न सुटणार आहे का? तुम्हाला जो प्रश्न तुमचा व्यक्तिगत कामगारांचा सुटत नाही, ऑनलाईन जर त्याच्यामध्ये गुंता तयार झाला असेल तर तुम्ही धडधडीत सरळ त्या शॉप इन्स्पेक्टरला विचारलं पाहिजे, लेबर ऑफिसरला विचारलं पाहिजे, सहाय्यक कामगार आयुक्ताला विचारलं पाहिजे. त्यांचे मोबाईल नंबर्स मिळवा, त्या मोबाईल नंबरवर त्यांना तुमचं मेसेज पाठवा, तुम्हाला काय झालेलं नाही, काय पाहिजे. तुम्ही त्या ऑफिसमध्ये जाऊन चर्चा करा. चर्चा करून ऐकत नसेल तर कामगारांना घेऊन जावा, महिलांना घेऊन जावा, ऑफिसमधनं बाहेर येऊ नका, त्यांना काय अटक करायचं करू देत. हे न करता नुसता असेल हरी तर आणून देईल पलंगावरी म्हणून हे जे काही आहे जणू काय तुमच्यावरती मेहरबानी करायलाच बसलेले आहेत, मुळातच ते द्यायला तयार नाहीत. खरं म्हणजे असं आहे की कामगारांची अपेक्षा बरोबर आहे की त्याने अर्ज केला की त्यांना सगळं मिळालं पाहिजे, परंतु त्यांना द्यायचंच नाही, त्यांना कंत्राटदारांनाच द्यायचं आहे.
चार कंत्राटदारांचं भलं करायचं आहे, त्यांचंही भलं करून घ्यायचं आहे. म्हणजे आज असं कोण म्हणू शकत नाही की एखादं कंत्राट जे आहे त्या कंत्राटामध्ये कुणाकोणाची भागीदारी असते, कुणाकोणाला टक्केवारी मिळते, हे सगळं जगजाहीर असतं, सगळ्यांना माहिती आहे काय प्रकार आहे तो. आणि नुसता बोगस म्हणून बोंबलायचं आणि ह्या कंत्राटदारांचं भलं करण्यासाठी बोगस म्हणून बोंबलायचं. मला एक सांगा, बोगस कामगार आहेत ना, मग तुम्ही आत्ता कशाला सांगताय? तुम्ही ज्या वेळेला त्यांची नोंदणी होत असताना तुम्ही सगळे व्हेरिफिकेशन करताय ना, तुम्ही त्याचं 90 दिवसाचं प्रमाणपत्र तपासता, त्याचा फोटो तपासता, आधार कार्ड तपासता आणि सगळं तपासून तुम्ही त्याला त्याची नोंदणी करताय. पण अशी नोंदणी केलेले जे आहेत, बोगस नोंदणी करणारे जे आहेत अधिकारी, कशासाठी त्यांनी बोगस नोंदणी केलेली आहे, त्याचं काय ना काय आहे, त्यांना तुम्ही त्यांच्यावर का कारवाई करत नाही? हे मात्र करायला तयार नाहीत आणि उगाचच बोंबलायचं बोगस म्हणून. आणि बोगस नोंदणी कोण केली? लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी सगळ्या पुढाऱ्यांनी, आमदारांनी, खासदारांनी बोगस नोंदणी केलेली आहे. त्यांना धरा ना, त्यांना पकडायचं सोडून देतात. जरी कायद्यामध्ये तरतूद आहे, चोरी करणारा जो आहे त्याला कोण चोरी करायला लावलेला आहे, चोरीचा हिस्सा कोणाला मिळालेला आहे, त्यालाही शिक्षा होते. तर हे नुसताच नंतर बोंबलायचं, बोगस नोंदणी अगोदरच करायची आणि नंतर आणि बोंबलायचं. जरूर बोगस नोंदणी होऊ नये, परंतु मुळात व्याख्या लक्षात घ्या. तुम्ही जाहीर करा ना, या एवढ्या 14-15 वर्षामध्ये खरे कामगार कोण आहेत हे सरकार सांगायला तयार नाही, कोणताही मंत्री सांगायला तयार नाही, अधिकारी सांगायला तयार नाही. नुसता बोगस म्हणून एक भोंगळ शब्द वापरायचा आणि खरे कोण सांगायला तयार नाही. आता तर पार्लमेंटमध्ये बोंबाबोंब झाली, मतचोर मुर्दाबाद, मतचोर मुर्दाबाद, 7-7 लाख, लाख लाख करोडो मतं चोरून हे निवडून आलेले आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा नंबर आहे. रोज बोंबाबोंब चालू आहे. म्हणजे ह्यांनी बोगस नोंदणी केली, बोगस मतदान केलं, निवडून आलं तर चालतं. आणि कामगारांनी 90 दिवसाचं जे प्रमाणपत्र आहे, कामगार काही काम करतो मोलमजुरीचं, त्याला वर्षभर काम मिळत नाही, 365 दिवस काम मिळत नाही, म्हणून तर 90 दिवसाचं मागितलंय ना. मग तू काय आज करतोस, आज काय करतोस, काल काय केलेस, हे विचारायचा त्यांना अधिकार नाही. असं विचारणाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे. तुम्ही कायद्यातली तरतूद बघा, तुम्ही कायदेशीर कामगारांना नोटीस दिली पाहिजे. एकदा जर काय तो समजा तुम्हाला जर काय शंका असेल तर त्या नोटीस द्यायची नाही, नुसता धमक्या द्यायच्या. हे जे सगळे प्रकार चालू आहेत याच्याबद्दल सगळा गोंधळ सुरू आहे आणि याच्याबद्दल एक ठोस कृती जी आहे ती करत नाहीत. कामगार रस्त्यावर यायला तयार नाहीत, कामगार मुंबईमध्ये यायला तयार नाहीत, आझाद मैदानमध्ये बसायला तयार नाहीत. जिथं 60 लाख जर नोंदणी असेल तर किती यायला पाहिजेत?
60,000 जरी आले तरी सरकार त्या ठिकाणी आमदार आणि खासदार भेटायला येतील, मंत्री भेटायला येतील, पण 60 जण जर जमले तर कोण कशाला लक्ष देते? तर हे आपल्या सगळ्या अकार्यक्षमतेमुळे आपल्याला हे प्रश्न सुटत नाहीत, ते सोडून घ्यायला पाहिजे. सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे, सगळ्या संघटनांनी एकत्र यायला पाहिजे, असं आम्ही पहिल्यापासून सांगतोय. तुम्ही कुठल्याही पक्षाची असा, बांधकाम कामगार रजिस्टर संघटना ज्या असतील त्या सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. या ठिकाणी आम्ही आजपर्यंत कधीही पक्षाबद्दलची मांडणी केलेली नाही, पण जरूर शासनाच्या चुकीच्या ज्या गोष्टी आहेत, बाबी आहेत, त्या आम्ही मांडणार, चुकीच्या आहे म्हणून सांगणार. जे काही त्यांच्या दक्षता पथकमध्ये असा एकही शब्द नाही की बांधकाम कामगार संघटनेला वर्गणी देऊ नका, फंड देऊ नका. उलट सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे या मंडळांना की तुम्ही कामगार संघटनेची मदत घ्या, त्यांचं सहकार्य घ्या, त्यांना सहकार्य करा. हे तर त्यांनी सगळं सोडूनच दिलेलं आहे, उलट आमच्यावरच नांगर फिरवायचा प्रयत्न करतात. तर हे जोपर्यंत तुम्ही खऱ्या अर्थानं जागं होणार नाही तोपर्यंत हे होणार नाही. त्याच्यासाठी हे 16 सप्टेंबरचा जो काही बेमुदत उपोषण आंदोलन आपण ठरवलेलं आहे ते तुम्ही जोरदार तयारी करा. किमान तुमच्यातले काही कार्यकर्ते ठरवा, 4 दिवस असेल, 2 दिवस असेल, 3 दिवस असेल की आम्ही मुंबई आझाद मैदानमध्ये आम्ही नक्की येऊ, त्याची नावं कळवा, की दिवस कळवा, तयारी करा. आणि हे करण्यासाठी आता या भर पावसामध्ये जो आम्ही मोर्चा रद्द केला तर त्याला त्यांनी भाडं छोट्या मंडपाला सांगितलं 60,000 रुपये, त्याच्या खाली तो एक पैसा यायला तयार नव्हता. परंतु त्याच दिवशी दुर्दैवाने प्रचंड पाऊस सुरू झाला आणि पावसामध्ये जाणारे आणि येणारे लोक आहेत, त्या सगळ्या लोकल ठप्प झाल्या, वाहतूक ठप्प झाली आणि त्याच्यामुळे गेलेली माणसं सगळी अडकलेली असती, म्हणून आपण थांबवलेलं आहे. ते आपण 16 सप्टेंबर केलेलं आहे. तर हे 16 सप्टेंबरचं करत असताना त्याला जो निधी आहे तोही प्रामाणिकपणे कोणी द्यायला तयार नाही. तुम्हाला वाटतंय तेवढं द्या ना, तुम्ही सरळ सरळ 500 रुपये देऊ शकता, 1000 रुपये देऊ शकता. तुम्हाला फुकट सल्ले पाहिजेत व्हॉट्सअप ग्रुपवर, तुमचा प्रश्न अडकला की, परंतु तुम्हाला सभासद व्हायची इच्छा नाही ग्रुप्सवर. आणि बऱ्याच वेळा आम्ही सांगितलं की असं तुम्ही करू नका, तरी ऐकायला तयार नाही. तर हे कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ अशी एक मराठीमध्ये फार मोठी म्हण आहे, प्रसिद्ध अशी, आणि एक ना धड भाराभर चिंध्या आहे अशी दुसरी म्हण आहे. तर हे आपण सध्या अशी स्थिती आहे की आपण संघटित नसल्यामुळं आपल्यालाही शिक्षा मिळत आहे. आपण संघटित होत नसल्यामुळे शासनाची दादागिरी चालू आहे, शासनाची हुकुमशाही चालू आहे. शासन बांधकाम कामगारांच्या श्रमाच्या पैशावर दरोडा घालते, सरळ सरळ दरोडा.
आणि ही दरोडा करून उलट त्या दरोडा घालणाऱ्यांना संरक्षण देण्याचा उद्योग चालू आहे आणि न्याय मागणाऱ्यांच्यावर अन्याय चालू आहे. तर हेच तुम्ही सगळं लक्षात घ्या. तुम्ही जास्तीत जास्त संख्येने मुंबईला येण्याची तयारी आतापासून करा आणि ही तयारी झाल्यानंतर तुम्ही जेवढी तुम्हाला शक्य असेल तेवढी मदत तुमच्याकडनं मदत करा, तुमच्या ओळखीच्या माणसांच्याकडनं करा, सामाजिक कार्याला जे मदत करू इच्छितात त्यांच्याकडून तुम्ही करा. हे बांधकाम कामगारांनीच करायला पाहिजे असं नाही, असं सगळ्यांनी मिळून करायला पाहिजे. तर ही अशी मदत केल्याशिवाय काही होणार नाही. तुम्ही कुठल्याही संघटनेचे असा, तुम्ही 2 संघटना, 3 संघटना, 4 संघटनेसुद्धा सभासद होऊ शकता. किमान एका राज्यव्यापी संघटनेचं तुम्ही सभासद असणं गरजेचं आहे. आमची जी निवारा बांधकाम कामगार संघटना ही फक्त एक सांगली जिल्ह्याची संघटना नाही, तर ती संपूर्ण राज्यासाठी त्याचं आमचं रजिस्ट्रेशन आहे. आणि ते रजिस्ट्रेशन असल्यामुळे तुम्ही जर त्या संघटनेचं म्हणून जर काम केलं तर तुम्हाला उपयोग होईल. आपण त्यांना जरूर सहकार्य करू. आतापर्यंत 130 कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रातल्या कामगार संघटनेचं अधिकारपत्र घेतलेलं आहे, त्यांना आम्ही आयडेंटिटी कार्ड दिलेलं आहे. अजून सुद्धा जास्त संख्येने हे होणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने 16 जूनबद्दलची 16 सप्टेंबर 2025ची जोरदार तयारी करा. याबद्दलच्या सूचना तुम्हाला वेळोवेळी सांगण्यात येतील. त्याच्याबद्दल शक्य असल्यास आपण झूम मीटिंग घेऊ आणि इतर मार्गाने सुद्धा आपण आपल्यापर्यंत त्या सर्व बाबी नेण्याचा प्रयत्न करू. तर जे काही आपले प्रश्न असतील ते व्यक्तिगत प्रश्न विचारू नका, फोन करून विचारा, हे काय झाले, ते काय झाले. हे आता शक्यच, आता हे तर आहे की भांड्याचं सगळं भाड्याने बंदच ठेवलेलं आहे. भांड्यासाठी जी त्यांची भांडणं चालू आहेत, भांड्याला भांडं लागते शासनामध्ये. सुरक्षा संचाबद्दल तर सरळ आहे, त्यांचं टेंडर संपलेलं आहे, नवीन टेंडर अजून मंजूर नाही. भारत सरकारनं तर सांगितलेलं आहे की वस्तुरूपाने काही देऊ नका. तिसरे काही यूट्यूबवाले अति महान आहेत, ते जणू काय लॅपटॉप आता येऊन दारातच तुमच्या पडलाय असं सांगून लाईक्स मिळवण्याचा प्रयत्न करतात, साधारणतः खोटी माहिती येतात. तर या सर्वापासून तुम्हाला सावध राहिलं पाहिजे आणि योग्य मार्गाचा अवलंब केला पाहिजे. आणि त्या योग्य मार्गासाठी आपण ही कामगार संघटना संयुक्त कृती समिती आहे त्याच्याशी स्वतः संलग्न करून घ्या, जोडून घ्या. जरूर तुम्ही प्रश्न विचारा, पण एक पद्धत राहू द्या आणि नेमक्या प्रश्नाकडे तुम्ही येण्यासाठी प्रयत्न करा. एवढं मी आज आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी. हे यूट्यूब चॅनल जे आहे ते असंघटित उद्योगातील कामगारांसाठी चालवलं जातं. आतापर्यंत 12 लाखापेक्षा जास्त कामगारांनी हे यूट्यूब पाहिलेलं आहे, व्ह्यूज आहेत तितके 12,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. तुम्हाला सबस्क्राईब होण्यासाठी काय पैसे लागत नाहीत, पण कामगार एवढा कंजूस आहे की तो सबस्क्राईबसुद्धा करायला तयार नाही, अशी स्थिती आहे. तर तुम्ही सबस्क्रायबर व्हा, सबस्क्राईब करा, वाईट करा, लाईक करा आणि प्रचार करा. एवढी विनंती करून मी आजचे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.